आज आपण सावजी चिकन थाळी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण साहित्य बघून घेऊया. आपण 3 मीडियम साईजचे एवढे असे टोमॅटो घेतलेले आहेत, 2 कांदे घेतले आहेत अशा प्रकारे कट करून आणि एवढ्या साईजचं आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. पण ह्या तिघांची एक मिक्सरला पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे आता आपण ह्याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आता आपण काजूचे असे 7 ते 8 असे काजू घेतलेले आहेत. त्यानंतर बदाम घेतले आहेत अशा प्रकारे 5 ते 6 आणि थोडेसे व्हाईट तीळ. आपण ह्या तिघांचं एक मिश्रण करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. आपण काजू, बदाम आणि जे तीळ घेतले होते त्याची आता अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेतलेली आहे. आपल्याला पातळ पेस्ट करायची आहे, त्यामुळे आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण मसाले बघून घेऊया. त्यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, मिरची पावडर, हळद, जिरे पावडर, गोडा मसाला, गरम मसाला आणि कसुरी मेथी. तर तुम्ही हे चिकन बघू शकता, हे आपण 1 किलो घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये हळद मीठ टाकून हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आपण ह्यामध्ये हे 10 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घेऊया. त्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया 1 चमचा. जिरे व्यवस्थित फुलले की आपण जे वाटण वाटलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्यामध्ये बारीक चिरून किंवा उभा चिरून कांदा परत परतायचा नाहीये, कारण कांदा आपण वाटण्यामध्ये वापरलेला आहे. कांदा, टोमॅटो हे सगळे पेस्ट आपण केलेले आहेत, त्यामुळे आता ह्याच्यात वेगळं काही टाकायचं नाही. आपण डायरेक्ट ह्याच्यात वाटण वाटलेलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये जी काजू आणि बदामची आपण पेस्ट केली होती ती टाकून घ्यायची 2 ते 3 चमचे. आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा धनिया पावडर टाकणार आहोत आणि अर्धा चमचा गोडा मसाला, थोडा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. आता तुम्ही ह्यामध्ये मिरची ऑप्शनल आहे, हिरवी मिरची पाहिजे तर टाकू शकता. जर तुम्हाला नसेल आवडत, नुसतंच तुम्हाला आळणी हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये आळणीच वापरू शकता. मी ह्यात 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकणार आहे. हे पहा, अशा प्रकारे पुरतं मीठ टाकून घेणार आहोत. आता मीठ आपण जास्त नाही टाकायचं, कारण की आपण मीठ शिजवताना पण थोडंसं टाकलेलं होतं, त्यामुळं ते प्रमाण बघूनच टाकायचे. तुम्ही बघू शकता आपला मसाला किती व्यवस्थित आता कडलेला आहे. ह्यामध्ये जे आपण चिकन शिजवून घेतलं होतं ते आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया.
दुसरं कुठलंही पाणी ॲड करायचं नाही आहे. जे चिकन शिजवताना आपण ते पाणी वापरलं होतं, ज्याला तुम्ही सूप म्हणता, तेच आपण पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. एक्स्ट्रा पाणी दुसरं कुठलं ॲड करायचं नाही आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की ह्यामध्ये थोडं आपल्याला अजून पातळ हवं आहे तर तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता, पण गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी नाही. आता आपण ह्याला एक उकळी आणून देऊ. मला तर इतकं पाणी बास वाटतंय, तरी पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. छानपैकी उकळी आलेली आहे. आपण ह्यामध्ये आता अशी कसुरी मेथी हातावर मॅश करून टाकणार आहोत, त्यामुळे एक वेगळा स्वाद येतो. आणि ही कसुरी मेथी आपण घरी तयार केलेली आहे. तुम्ही बाजारातून आणून, बाजारात कसुरी मेथी अवेलेबल आहे, पण ती कधीची, किती वर्षापूर्वी कशी ठेवलेली आहे, ही तुम्ही स्वतःही उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये घरी करू शकता. आता आपण ह्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेलासाठी तुम्ही कंजूसपणा करायचा नाही आहे, व्यवस्थित भरपूर प्रमाणामध्ये तेलाचा वापर करायचा आहे, कारण आपण सावजी चिकन करत आहोत, त्यासाठी तेलाचा वापर हा जास्तच हवा आहे. आता ह्यामध्ये जे आपण वाटण वाटलं होतं ते आपण टाकून घेणार आहोत. जी काजूची पेस्ट आपण तयार करून घेतली होती, बदाम आणि काजूची, ती आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आता मटक्यामध्ये करत आहोत, तर मटक्यामध्ये करताना मटका गरम व्हायला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे घाई करायची नाही, ते व्यवस्थित गरम झाल्यावर टाकायचं. आणि मटक्यामध्ये तुम्ही लाकडी चमचा वापरू शकता. आता माझ्याकडे लाकडी चमचा नाही आहे, त्यामुळे मी स्टीलचाच वापरते. पण स्टीलचा वापरताना जास्त त्या मसाला हलवताना त्याला जोर द्यायचा नाही, नाही तर मटकं फुटू शकतं आपलं. मसाले ॲड करून घेणार आहोत. आपण हळद टाकणार आहोत अर्धा चमचा, गरम मसाला, धनिया पावडर, गोडा मसाला, त्यानंतर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी 1 चमचा टाकलेला आहे. आता मी हा घरचा मसाला टाकते. तुम्ही ह्याऐवजी तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल, काळा मसाला, घरचा मसाला किंवा कांदा लसूण मसाला सुद्धा ॲड करू शकता. तर आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत. तुम्ही मीठ नंतर चाखून बघून कमी जास्त प्रमाण करू शकता. आता आपण हे मसाले एकजीव करून घेऊया 2 मिनटं. पूर्ण तेलामध्ये ते व्यवस्थित फ्राय होऊ देऊया. बघू शकता आपल्या मसाल्याला किती व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. याचा अर्थ मसाला आपला व्यवस्थित परतला गेला आहे. त्यांनी कडनी तेल सोडलं मसाल्याने की याचा अर्थ काय होतो की आपला मसाला व्यवस्थित परतला गेला आहे. आता आपण त्यामध्ये चिकन ॲड करणार आहोत. व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत 2 मिनटं आणि त्यामध्ये जे शिजवलेलं पाणी आहे तेच ॲड करणार आहोत आपण ह्या लाल रश्श्यासाठी. कसुरी मेथी टाकणार आहोत.
आणि थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहोत. एक छोटा ग्लास फक्त आपण ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता ह्याला एक व्यवस्थित उकळी काढून घेऊ, मग आपलं हे रस्सा खाण्यासाठी तयार आहे. आता आपलं जी चिकनचा लाल रस्सा किती व्यवस्थितपणे त्याला उकळी आलेली आहे. आता आपण ते 2 मिनटं त्याची अजून एक वाफ काढून घेऊया. आता लाल रस्सा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू. 3 ते 4 चमचे तेल टाकणार आहोत, कारण आपल्याला सावजी चिकन करायचं आहे. ते व्यवस्थित असं मसालेदार तर्रीदार झालं पाहिजे. ह्यामध्ये जे वाटण वाटलेलं होतं तो मसाला ॲड करणार आहोत. त्यानंतर ह्याच तेलामध्ये आपण ते काजू याची पेस्ट जी केली होती ती पण टाकणार आहोत. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. आपण गरम मसाला घेणार आहोत अर्धा चमचा, धनिया पावडर अर्धा चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा, हळद घेणार आहोत आपण अर्धा चमचा आणि लाल तिखट आपण 1 चमचा घेणार आहोत. आणि मी घरचा मसाला ॲड करणार आहे, 1 चमचा मी घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. आता हे आपण एकत्र करून घेऊया. मसाले व्यवस्थित तेल सुटोसपर्यंत 2 मिनिटं परतून घेऊया आपण भांड्यामध्ये. किती व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आपलं चिकन टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता. आता आपण हे व्यवस्थित मसाल्यामध्ये 2 मिनिटं परतून घेऊया. पूर्ण त्याला सगळे मसाले ॲड झाले पाहिजेत. बघू शकता. आणि हलक्या हाताने करायचे, त्यामध्ये एकदम जोर लावून करायचं नाहीये, कारण आपलं हे मातीचं भांडं आहे. अशा प्रकारे आपण हे ह्यामध्ये पाणी थोडं पण ॲड नाही करणार आहोत आपण, कारण की आपल्याला हे सुक्कं करायचं आहे. आपण ह्यामध्येच एक वाफ काढून घेऊया ह्याची. आता वरतून थोडीशी आपण कसुरी मेथी ॲड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण ह्यामध्ये कोथिंबीरचा थोडासुद्धा वापर केलेला नाहीये. आपल्याला ह्यात कोथिंबीरचा वापर नाही करायचा आहे. अशा प्रकारे आपली सावजी चिकन थाळी खाण्यासाठी तयार आहे. ह्यामध्ये आपण सावजी चिकन सुक्कं केलेलं आहे, सावजी चिकनचा रस्सा केलेला आहे लाल, त्यानंतर आळणी आहे चिकन, कांदा, काकडी, लिंबू दिलेला आहे, चपाती आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी भाकर, ज्वारीची, तांदळाची किंवा बाजरीची भाकर खाऊ शकता आणि इंद्रायणी राईस आहे. सावजी चिकन थाळी ही नागपूरची डिश आहे, ती तुम्ही एकदा ट्राय करून बघा, वेगळ्याच प्रकारे आणि खूप छान लागते खाण्यासाठी.